Divine, please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Okay. Okay, ठीक आहे. तर एवढे घेऊया आपण. One more. ठीक आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही फिमेल एनर्जी आहे ती असू शकतं तिच्या जीवनामध्ये एकट्यानेच सर्व काही करत आहे. मे बी कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती एकट्यानेच काही गोष्टी करत आहे. मे बी फॅमिलीमध्ये राहून सुद्धा स्वतःलाच ते एकटं समजत आहे. कारण की येथे दिसून येत आहे की क्वीन ऑफ सॉर्ट्सचं हे कार्ड आहे. क्वीन ऑफ सॉर्ट्स आता आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की तुम्ही जे काही आहात तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंतचा जो प्रवास आहे तो तुम्ही एकट्यानेच केलेला आहे. मे बी तुमच्यासोबत होते सगळे लोक, परंतु तुम्हाला तुमचा लढा एकट्यानेच लढावा लागलेला आहे. तुम्हाला एकट्यानेच सगळ्या गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत. अशा प्रकारची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. जरी घरातील पर्सन होते किंवा इतरही नातेवाईक होते तरीसुद्धा तुम्हाला तुमची जी कामं आहेत ती स्वतःलाच करावी लागलेली आहेत. वेळोवेळी तुम्हाला असं जाणवलेलं आहे की आपण एकटेच आहोत, आपण ह्या जीवनामध्ये एकटे आहोत, आपण ह्या जगामध्ये एकटे आहोत, आपण ह्या पृथ्वीवरच एकटे आहोत, अशा प्रकारची एनर्जी तुमची आहे. आणि नेहमी जेव्हा जेव्हा तुम्ही नात्यांमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न केला, जेव्हा जेव्हा तुम्ही नात्यांमध्ये काही इमोशनल आधार शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हाही तुम्हाला तो मिळाला नाही. कारण लोकांनी फक्त तुमचा एक प्रकारे फायदा घेतला, तुमच्याकडून जे काही कामं होते ते करून घेतले आणि त्यानंतर मात्र त्यांनी तुम्हाला येथे दूर लोटल्याची सुद्धा एनर्जी आहे. मे बी ते तुमच्या घरातील लोक आहेत, बाहेरील लोक आहेत, कार्यक्षेत्रामधील आहेत किंवा इतरही ठिकाणी जेथे जेथे तुम्ही असता तेथे तेथे तुम्हाला नेहमीच ह्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. तुम्हाला नेहमीच असं वाटतं की मी ह्या जीवनामध्ये आलेले आहे, पण मला असं का वाटतं की मी ह्या ग्रहावरची नाही आहे, मी येथील नाही आहे, मी दुरून कुठून तरी आलेली आहे, माझं ह्या जगामध्ये कोणी नाही आहे, मी ह्या पृथ्वीवरचीच नाही आहे, अशा प्रकारची भावनासुद्धा तुमच्या मनामध्ये कदाचित येत असणार आहे. कारण की इथे स्टारचं कार्ड अँड क्वीन ऑफ सॉर्टचं कार्ड इंडिकेट करत आहे की रिअली खरंच तुम्ही ह्या ग्रहावरचे नाही आहात. तुम्ही तुमचा जो काही आत्मा आहे तो खूप मास्टर सोल आहात तुम्ही. खूप दुरून तुमचा आत्मा आलेला आहे आणि तो आत्मा इथे कशासाठी आलेला आहे तर तेही आपण पाहणार आहोत. तर नक्कीच येथे जी काही फिमेल एनर्जी आहे ती आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी असू शकतं किंवा आपल्या नातेवाईकांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, माहेरच्यांच्यासाठी असो, घरच्यांच्यासाठी असो, सतत काही ना काहीतरी कार्य करत असते. सतत त्यांचं चांगलं व्हावं, सतत त्यांच्या जीवनामध्ये उत्साह निर्माण व्हावा, आनंद निर्माण व्हावा हे करत असते. कारण की का करत असते? कारण की ती त्याला स्वतःची जबाबदारी समजते. ही जी कोणी व्हिडिओ पाहत आहे त्या सर्व महिला ज्या आहेत त्या एखाद्या दुर्गा मातेसारख्या आहेत, जी स्वतःच सर्व जबाबदाऱ्या घेतात, स्वीकारतात. म्हणजे त्यांना कुणाचे उपकार नको आहे, त्यांना कुणाचं लाचारपणा नको आहे, त्यांना कुणापुढे आपला स्वाभिमान गहाण ठेवायला नको आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि हे सर्व करत असताना मात्र येथे कुठेतरी त्यांना खूप जास्त स्ट्रगल करावा लागत आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ह्या जगामध्ये ज्या कोणी महिला स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न करतात, खंबीरपणे जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, तर त्याला ह्या पृथ्वीवरचे लोक जे आहेत ते कुठेतरी निग्लेक्ट करतात, कुठेतरी त्यांना त्रास देतात, त्यांना सतत काही ना काहीतरी असं बोललं जातं की ज्यामुळे त्यांचं मन खच्चीकरण होतं, त्यांचं जे काही उत्साह आहे काम करण्याचा तो थांबतो, एक प्रकारे नाराजी पसरते, एक प्रकारे निगेटिव्हिटी निर्माण होते. तर असेच निगेटिव्ह पीपल तुमच्या आजूबाजूला आहेत अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त विचारामध्ये असता, दिसून येतं कधी कधी खूप ओव्हर थिंकिंगमध्ये तुम्ही जाता आणि तुम्हाला झोप येत नाही रात्री. तुम्ही विचार करत असता की मी तर सगळं करते सगळ्यांसाठी, मग माझ्या बाबतीत असं का घडतं, मी तर लोकांसाठी खूप एक गिवर आहात तुम्ही. तर तुम्ही सतत लोकांसाठी काही ना काहीतरी करत असतात, लोकांना मदत करत असतात, लोकांची हेल्प करत असतात, लोकांची म्हणण्यापेक्षा घरच्यांची जास्त हेल्प करत असतात, घरच्यांना मदत व्हावी यासाठी तुम्ही तुमच्या हेल्थकडे पण लक्ष देत नाही, तुमच्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, तब्येतीकडे लक्ष देत नाही. तुम्ही सतत तुमचं जे काही जणू काही तुम्हाला काहीतरी डिवाईनने तयारच केलेलं आहे यासाठी, असं तुम्हाला घडवलेलंच आहे, अशा प्रकारची एनर्जी तुमची आहे. परंतु त्या सगळ्यामुळे तुम्हाला एक इमोशनल जो आहे, इमोशनल तो आधार मिळत नाही, तो एक भावनिक आधार म्हणतो आपण, तो आधार तुम्हाला इथे मिळत नाही आणि त्यामध्ये लॅकनेस जाणवते, कमतरता जाणवते. तुम्हाला एक प्रकारे असं वाटतं की आपण कोणासाठी कितीही करा, शेवटी आपल्याला कोणी समजून घेणार नाहीच आहे आणि जरी कोणी तुम्हाला मिळालंच समजून घेणार तर तेही तुमच्या जीवनामध्ये जास्त काही दिवस टिकत नाही, कारण की ते दूर निघून जातात कुठेतरी. तर अशा प्रकारची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये आहे, अशा प्रकारची सध्याची कलेक्टिव्हची एनर्जी आहे. तसेच असंही दिसून येते तुमचे जे कोणी फॅमिलीतले पर्सन आहेत ज्यांचे मॅरेज झालेलं आहे त्यांच्या संदर्भामध्ये, तर तेही कधीही तुमच्या दोन शब्दांनी सुद्धा कौतुक करताना इथे दिसून येत नाही. तुम्ही कितीही काम करा, कितीही काही करा, तरी सुद्धा ते तुमच्या बाबतीमध्ये मात्र कधीही मोकळ्या मनाने भरभरून तुमचं कौतुक करताना दिसून येत नाही आणि त्यामुळे सुद्धा एक प्रकारे नात्यामध्ये जी आहे ती उदासीनता निर्माण होते, एक प्रकारे स्ट्रगल निर्माण होतो, संघर्ष निर्माण होतो. तर नक्की जी कोणीही फिमेल मेल कोणीही असो, कोणाचीही एनर्जी असो, शेवटी काही मेल्ससुद्धा घरामध्ये खूप जास्त कार्य करत असतात, परंतु त्यांनाही कधी कधी समजून घेतलं जात नाही. तर ही एक एनर्जी आहे, त्या एनर्जीविषयी आपण बोलत आहोत, पण जास्तीत जास्त फिमेल्सलाही इंडिकेट होत आहे. तर हे जी कोणी पीपल आहेत जे हा व्हिडिओ पाहत आहेत ते खूप जास्त इमोशनल आहेत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आजपर्यंत अनेक त्यांना डिवाईनने खूप जास्त रिस्क घ्यायला लावलेली आहे. खूप जास्त ते जिथे जातील तिथे त्यांच्या अवतीभोवती काही ना काहीतरी संकट निर्माण होतात, जोखीम निर्माण होते, काही ना काहीतरी असं क्रिएट होतं की त्यामुळं दिसून येतं की तुम्हाला सतत काहीतरी असं वाटतं संकटात आहे की काय, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि खूप फ्रेंडली नेचर आहे तुमचं तसं पाहिलं तर तुम्ही लोकांशी कनेक्टेड होता, लोकांना तुम्ही जवळ करता, परंतु जे तुमच्या जवळचे असतात म्हणजे ज्यांच्याशी तुम्ही खूप अटॅचमेंटमध्ये येतात ते लोक मात्र तुम्हाला इथे विश्वासघात करताना दिसतात, धोका देताना तुम्हाला दिसतात. तर इतर लोक मात्र तुमच्याशी चांगले वागतील, कनेक्टेड राहतील तुमच्याशी, ज्यांच्याशी तुमचं काही देणं घेणं नाही आहे, बस फक्त अशी लोक जे आहेत ती तुमच्याशी चांगले वागतील. परंतु जे ज्यांच्यासाठी तुम्ही करता ॲक्च्युली खरं तर त्यांनी चांगलं वागायला पाहिजे, पण ते नाही चांगलं वागत. ते तुम्हाला नेहमी निग्लेक्ट करतात, ते तुम्हाला कमी लेखतात, ते तुम्हाला काही ना काहीतरी सतत हिनावत असतात. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी ते तुमचे सासरचे लोक असतील, माहेरचे सुद्धा येथे असू शकतात, किंवा तुमचे हजबंड असतील, किंवा ज्यांच्याशी तुम्ही खूप इमोशनली कनेक्टेड आहात अशाही लोकांच्या बाबतीमध्ये ही एनर्जी आहे. एकतर ते तुम्हाला समजून घेत नाही, तुमच्या डोक्यामध्ये काय सुरू असतं किंवा तुम्हाला काय हवं आहे हे त्यांना कळत नाही. Because हे जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत ते लोक साधारण नाही आहेत, ते ह्या आपण म्हणू शकतो की ह्या ग्रहावरचेच नाही आहेत, कारण की ते मास्टर सोल आहेत. मास्टर सोल्स जेव्हा जेव्हा जन्म घेतात पृथ्वीवरती तेव्हा तेव्हा त्यांना अशा काही वातावरणामध्ये ठेवलं जातं की त्यांना सतत एकटेपणा जाणवत असतो, सतत त्यांना असं वाटत असतं ह्या जगामध्ये म्हणा किंवा या पृथ्वीवरती माझं कुणीही नाहीये. कारण की ज्यांच्या ज्यांच्याशी ते कनेक्टेड व्हायला पाहतात त्यांच्या त्यांच्यापासून त्यांना फक्त एकतर त्रास मिळतो, एकतर विश्वासघात मिळतो, अवहेलना मिळते, किंवा कुठेतरी त्यांना म्हणजे एक दुरावा सहन करावा लागतो, म्हणजे नाही का लगेच हार्ट पेनला त्यांना सामोरे जावं लागतं, म्हणजे दूर निघून जातात ते. कदाचित त्यांची डेथ होत असेल किंवा ते त्यांच्यापासून दूर निघून कुठेतरी जात असतील किंवा इतरही कारणांमुळे ते त्यांच्या जीवनामधून दूर निघून जातात. आणि त्यामुळे तुमचा एक इमोशनल जो आहे तो कनेक्शन जो आहे त्यामध्ये तुम्हाला स्ट्रगल फेस करावा लागतो. तर नक्कीच येथे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते त्या महिला नक्कीच येथे दिसून येत आहे. इमोशनल कनेक्शनसाठी खूप जास्त येते त्यांच्या भावनिकता जी आहे ती यामध्ये खूप जास्त कमतरता आपल्याला दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येते काही फिमेलच्या बाबतीमध्ये काही आर्थिक अडचणींनाही ते सामोरे जात आहे, काही आर्थिक अडचणीही त्यांच्या जीवनामध्ये आहेत असंही दिसून येत आहे. They are struggling असू शकतं काहींच्या जीवनामध्ये साडेसातीचा सुद्धा प्रभाव आहे, काहींच्या जीवनामध्ये शनी महाराजांची आंतरदशा महादशा सुरू असेल, काही स्ट्रगल मात्र सुरू आहे. तर नक्कीच ही कलेक्टिव्हची एनर्जी आहे. पाहूया यावरती आपल्याला डिवाइन गायडन्स काय मिळत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. खूपच आवाज येतोय. यावरती डिवाइन तुम्हाला काय मार्गदर्शन करतंय, डिवाइन तुम्हाला काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके, तर नक्कीच इथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्या जीवनामध्ये काही टॉवर मोमेंट येऊन गेलेले आहेत. येथे दिसून येते द टॉवरचं कार्ड इंडिकेट करतंय. मे बी त्यामुळे तुमच्या घरातील परिस्थिती जी आहे ती पूर्णपणे येथे विस्कळीत झाली. तुमचा इमोशनल बॅलन्स जो होता, भावनिक जो समतोल होता जीवनाचा, भावनिक, मानसिक तसेच आर्थिक सगळ्या ढासळून गेला आणि त्याच्यानंतर खूप जास्त सिच्युएशन जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये क्रिएट झाली असेल. असू शकतं घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला असेल मोठ्या व्यक्तीचा, किंवा ॲक्सिडेंट झाला असेल, किंवा एखादा मोठा आजारपण असेल, किंवा एखादा आर्थिक फटका तुम्हाला बसला असेल, अशी ही सिच्युएशन निर्माण झाली असेल आणि त्याचंच तुम्ही खूप जास्त बर्डन येथे तुमच्या जीवनामध्ये आहे, जबाबदारी तुमच्यावरती खूप जास्त आहे आणि त्यामुळे हे सर्व येथे घडत आहे. तर नक्कीच येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की जरी सध्याची परिस्थिती अशी असेल, कंडिशन अशी असेल की खूप जास्त आर्थिक अडचणी असतील किंवा काहींच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी काही नाही आहेत पण एक एकटेपणा जाणवतो त्यांना, सतत सगळं असून सुद्धा एक प्रकारे दुःखी एनर्जी जाणवते, तर त्यांच्यासाठी सुद्धा डिवाइन गायडन्स आहे इथे की न्यू बिगिनिंग होत आहे तुमच्या जीवनामध्ये, काही नवीन सुरुवात होत आहे, काही नवीन बदल होत आहेत आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी, सक्सेसफुल एनर्जी तुमच्या जीवनामध्ये पुढील 6 दिवसांच्या नंतर येत आहे, इंडिकेट होत आहे. कोणी पर्सन, कोणी चांगला व्यक्ती, कोणी इमोशनल पर्सन तुमच्या जीवनामध्ये येत आहे जे तुम्हाला समजून घेईल, जे तुमच्या जीवनामध्ये एक आनंद घेऊन येईल. मे बी ते तुमचे लहानपणचे फ्रेंड असतील किंवा ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त कनेक्टेड आहात ती व्यक्ती असू शकते जी तुमच्या जीवनामध्ये पुन्हा येत आहे, किंवा नवीन एखादा पर्सन तुमच्या जीवनामध्ये येत आहे, किंवा नवीन एखादी ऑपॉर्च्युनिटी, नवीन एखादी संधी तुमच्या जीवनामध्ये येत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक अडचण होती ती दूर होताना दिसून येत आहे.
तसेच जी काही तुमची जी काही पर्सनच्या बाबतीमध्ये नीड होती ती सुद्धा पूर्ण होताना दिसून येत आहे, कारण की एक न्यू पर्सन तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तसेच जी काही सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये आहे, जी काही कंडिशन तुमच्या जीवनामध्ये आहे, त्यामध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे, ध्यानधारणा करण्याची गरज आहे, प्राणायाम करण्याची गरज आहे, कारण की त्यामुळे तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जाणार आहात. मास्टर सोल आहात तुम्ही, कारण की द स्टारचं कार्ड अगेन आलेलं आहे, पुन्हा आलेलं आहे. तुम्ही एक मास्टर सोल आहात. No, you are not from this planet. तुम्ही ह्या पृथ्वीवरील नाही आहात, तुम्हाला पृथ्वीवरती पाठवण्यात आलेलं आहे. तुमच्या सोलला, तुमच्या आत्म्याला इथले अनुभव घ्यायचे होते, त्यामुळे तुम्ही येथे आलेले आहात. आणि वेगवेगळे ट्रिगर तुम्हाला मिळतात, तुम्हाला सगळं असून सुद्धा एकटेपणा जाणवतो, तर नक्कीच ही एनर्जी तुमची तुमच्या सोलची आहे, तुमच्या आत्म्याची आहे. आणि काहीतरी मोठं कार्य तुमच्या हातून घडण्यासाठी कदाचित एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. असू शकतं तुमच्या हातून काही मोठं कार्य घडणार आहे भविष्यामध्ये किंवा सध्याही घडत आहे, काहीतरी मोठं कार्य तुम्ही करणार आहात आणि हे डेस्टिनाइन आहे, हे लिहिलेलं आहे तुमच्या भविष्यामध्ये. तर नक्कीच एंजल्स तुम्हाला इथे वेळोवेळी प्रोटेक्ट करतात. तुमच्या आजूबाजूला असं दिसून येतं, कधी कधी आपल्याला वाटतं की आपलं ऐकणारं कुणी नाही आहे, आपल्यासोबत कुणी नाही, आपण खूप संकटात आहोत, तेव्हा अचानकच कोणाची तरी मदत मिळते, तेव्हा अचानकच कुणीतरी व्यक्ती आपल्यासमोर येतो, तेव्हा अचानकच काहीतरी असा व्हिडिओ पॉपअप होतो, तेव्हा अचानकच काहीतरी कुणीतरी असं बोलतो येऊन आणि आपल्याला दिलासा मिळतो. एखाद्या व्यक्तीचा अचानक फोन येतो आणि तो आपल्याला सांगतो असं करा तसं करा, तर ते एंजल गायडन्स असतं. एंजल्स सतत तुमच्या आजूबाजूला आहे. तुम्हाला जरी दुःख संकट असले, जरी त्रास असला तरी त्यांनी एकटं सोडलेलं नाही. डिवाइन एनर्जीजनी तुम्हाला एकटं सोडलेलं नाही, वेळोवेळी त्यांनी तुम्हाला साथ दिलेली आहे. भलेही कितीही मोठं संकट असो पण त्यातून तुम्हाला बाहेर काढलेलं आहे. ते एंजल्स तुमच्या जीवनामध्ये स्वामींच्या रूपात असतील, ते एंजल तुमच्या जीवनामध्ये शिवांच्या रूपात असतील, ते एंजल्स तुमच्या जीवनामध्ये इतरही दुर्गा मातेच्या रूपात असतील, तुळजाभवानीच्या रूपात असतील, कुलदेवीच्या रूपात असतील, महालक्ष्मी मातेच्या रूपात असतील, कुणाही रूपात असो, परंतु त्यांची एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचते, ते तुमच्यापर्यंत कोणाला ना कोणाला तरी मदतीला पोहोचवतातच. तर नक्कीच आर्थिक अडचणी ज्या होत्या त्या सुद्धा दूर निघून जात आहे, पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. ॲक्च्युली मला थोडासा दम लागतोय कारण माझी पण तब्येत बरी नाही आहे एक 4-5 दिवसापासून. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुमच्या जीवनामध्ये जो एकटेपणा आहे, जो डिप्रेशनची स्थिती आहे, फ्रस्ट्रेशन आहे, तर तुम्हाला डिवाइननी तेवढी स्ट्रेंथ दिलेली आहे की तुम्ही हे सर्व हँडल करू शकता. देव कुणालाही नाही संकट देत, जे सहन करू शकतात त्यांना संकट दिले जातात आणि तुमच्यामध्ये ती पॉवर आहे.
तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, तुम्ही सगळं काही हँडल करू शकता आणि त्यामुळे परंतु येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला फ्रस्ट्रेशनमध्ये जायचं नाही आहे, तुम्हाला निगेटिव्हिटीमध्ये जायचं नाही आहे, कारण की तुमचे अनुभव पुढील पिढीसाठी, पुढील समाजासाठी काही ना काहीतरी उपयोगी ठरणार आहे. जे जे तुम्ही आजपर्यंत सहन केलेलं आहे ते का सहन केलेलं आहे? कारण की तुम्ही एक इम्पॅथ आहात, तुमच्याकडून लोकांची हिलिंग होणार आहे आणि हिलरला आधी ते अनुभव घ्यावे लागतात. सो इथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये होत आहे. ही दुःखाची एनर्जी जी आहे त्यातून तुम्हाला बाहेर पडणं गरजेचं आहे, निगेटिव्हिटीमधून बाहेर पडणं गरजेचं आहे. तर कसं बाहेर पडणार तुम्ही? तर तुम्हाला मेडिटेशन, ध्यान करून, डिवाइनशी कनेक्टेड होऊन, युनिव्हर्सशी कनेक्टेड होऊनच ह्या गोष्टी तुमच्या जे काही पॅटर्न आहे निगेटिव्हिटीचे, कार्मिक लोकांचे, ह्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. जोपर्यंत तुम्ही तुमचं व्हायब्रेशन वाढवणार नाही, जोपर्यंत तुमच्यातील एनर्जी तुम्ही चेंज करणार नाही, तुम्ही जोपर्यंत सतत स्वतःला दोष देत राहणार की माझं असंच आहे, माझ्या जीवनात असंच होतं, माझं कोणी समजून घेत नाही मला, माझं कोणी नाही आहे. सो येथे तुमचं कोणी असो नसो, येथे तुमचा सोबत परमात्मा परमेश्वर आहे, डिवाइन तुमच्यासोबत आहे, सतत आहे आणि अराउंड तुमच्या पॉझिटिव्हिटी आहे, परंतु तुम्हाला ती पाहायची आहे. तुमचे डोळे उघडे ठेवून तुम्हाला ती पाहायची आहे. द फुलचं कार्डसुद्धा येथे इंडिकेट करत आहे. तुमच्या जीवनाची ही जर्नी आहे, तुमच्या आत्म्याची ही जर्नी आहे आणि त्यामध्ये तुम्ही चालत आहात. तुमच्या आत्म्याची जर्नी आहे, त्या आत्म्याला इव्हॉल्व्ह व्हायचं आहे. सो ही फक्त शरीराची जर्नी नाही, त्यामुळे तुम्ही इथे छोटे मोठे गोष्टी घडतात त्यामध्ये तुम्ही अडकून राहू नका. तुमचं ध्येय खूप मोठं आहे, तुमचं जीवनाचं जे काही आहे पर्पज खूप मोठा आहे, सोल पर्पज खूप मोठा आहे, त्याची गरज ह्या पृथ्वीला आहे. Because you are a star, तुम्ही स्टार आहात, तुम्हाला कुलदेवतेचा आशीर्वाद आहे, तुमच्या देवीचा आशीर्वाद आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी चॉईस घ्यायची आहे, तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला काही ऑप्शन्स निवडायचे आहेत, काही चॉईसेस, काही पर्याय तुम्हाला स्वतःसाठी निवडायचे आहे. सेल्फ लव्हमध्ये या, स्वतःवरती प्रेम करा, तरच तुम्हाला ह्या जगामध्ये प्रेम दिसेल, तरच तुम्हाला ह्या जगामध्ये पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. नाहीतर पुन्हा पुन्हा तुम्ही निगेटिव्ह चक्रामध्ये, नकारात्मक ऊर्जेमध्ये अडकून राहाल आणि डिवाइनला ते मान्य नाही आहे. डिवाइन तुम्हाला सांगते ह्याच्या पलीकडे पहा, तुमच्यासाठी स्वतःसाठी चॉईस घ्या, काही रिस्क घेता येत असतील, जोखीम असेल तरीसुद्धा तुम्ही ती घ्या, यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. आणि आपलं असं आहे नेहमी, आपल्याला जेव्हा दुःख संकट निर्माण होतात खूप मोठे मोठे, त्याच वेळेस आपण काही असे रस्ते शोधतो, काही काउन्सिलिंगचे असतील किंवा परमेश्वराच्या जवळ जायचे असतील, डिवाइनच्या जवळ जायचे असतील. जेव्हा खूप मोठा आजारपण येतं त्याच्यानंतरच आपण मग व्यायाम करायला लागतो किंवा असं काही करायला लागतो की ज्यामुळं आपली हेल्थ चांगली होईल. परंतु डिवाइन एनर्जीज तुम्हाला इथे गाईड करत आहे. तुमच्या स्वतःसाठी जेव्हा चांगलं बी चालू असेल, सगळं सगळं डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या चांगल्यासाठी. जेव्हा परिस्थिती खूप जास्त खराब नाही आहे तेव्हाच चॉईस घ्या, म्हणजे तुम्ही ह्या नेगेटिव्हिटीच्या सर्कलमध्ये अडकणार नाही, नकारात्मकतेच्या वर्तुळामध्ये तुम्ही अडकणार नाही. मे बी तुम्हाला असं वाटत असेल की आपण काउन्सिलिंग घ्यावं, आपण टॅरोटनुसार आपली रिडिंग घ्यावी, पण तुम्ही ते टाळत असाल. तुम्हाला जर खूप निगेटिव्हिटी वाटत असेल आणि कळत नसेल की जीवनामध्ये सध्या काय चाललंय आणि असं का होत आहे वारंवार माझ्या जीवनामध्ये, मी काय करायला पाहिजे, हे जर तुम्हाला मार्ग दिसत नसेल तर तुम्ही काउन्सिलिंग घेऊ शकता, personal reading घेऊ शकता. माझ्याकडूनच घ्या असं नाही म्हणत, मी कुणाकडूनही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचा पुढील मार्ग जो आहे तो दिसेल, पुढचा मार्ग जो आहे तो तुमचा सुकर होईल. सो येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला इथे गाईड करत आहे की खूप काही वाईट झाल्यानंतरच काही करावं असं काही नसतं. तुम्ही आतापासूनच सुरुवात करू शकता, तुम्ही करतही आहात, तुम्ही डिवाइनशी कनेक्टेडही आहात, परंतु येथे कुठे तरी एक योग्य मार्गदर्शन मिळणं, योग्य गायडन्स मिळणं सुद्धा गरजेचं असतं. तर तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता आहे. You are queen of sword. तर नक्कीच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यावरती डिवाइनचा खूप आशीर्वाद आहे आणि त्यांच्या कुलदेवतेचा पण खूप जास्त आशीर्वाद येथे दिसून येत आहे. तर स्ट्रगलिंग फेज जी आहे तुमच्या जीवनातून दूर निघून जाणार आहे. परंतु हे सर्व काय होत होतं, आज मंगळवार आहे, सो येथे मंगळाची ऊर्जा आपल्याला जाणवली आहे. तर हनुमान चालीसाचा पाठ तुम्ही करत असणारच आहात, तर तो पुढं कंटिन्यू ठेवा आणि जमलंच तर सुंदरकांडसुद्धा म्हणू शकता, बजरंग बाणसुद्धा तुम्ही म्हणायचं आहे, जेणेकरून जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, मंगळ दोष आहे तो तुमचा दूर निघून जाईल. सो मंगळ आणि शनी यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी बदल झालेले आहेत, त्यानुसार सुद्धा काही चेंजेस होत आहे. असू शकतं वारंवार तुमच्यावरती आरोप केले गेले आहे, तुम्हाला कमी लेखले गेलेलं आहे आणि पौर्णिमेच्या दरम्यान हे खूप जास्त वाढतं तुमच्या जीवनामध्ये, तर तीही एनर्जी दूर होत आहे. आणि जी काही मला हा व्हिडिओ बनवताना खरंच अक्षरशः खूप म्हणजे खूपच स्ट्रगल करावा लागला, कारण की काही नकारात्मक ऊर्जांना वाटत नव्हतं की ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचवावी, परंतु ही मी 100% प्रयत्न केला तुमच्यापर्यंत डिवाईनचे मेसेजेस पोहोचावे त्यासाठी. तर नक्कीच दिसून येत आहे काही लोक जे आहेत खूप जास्त नकारात्मक ऊर्जेमध्ये प्रभावामध्ये अडकलेले आहेत. काही आजूबाजूचे लोकंसुद्धा त्यांना खूप जास्त टार्गेट करत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये वाद कसा निर्माण होईल असा प्रयत्न करत आहेत आणि त्यांची शांतता जीवनातील निघून जावी यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. तर येथे डिवाइन एनर्जीज अशा एनर्जीजला बॅकफायर करत आहेत. Backfire all negativities. तर नक्कीच तुमच्याकडे एक मॅरेज प्रपोजल येत आहे, ज्यांचं मॅरेज झालं नाही त्यांच्या जीवनामध्ये, तसेच ज्या कोणी महिला एकट्या आहेत त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे मॅरेज प्रपोजल येत आहे.
किंवा तुमच्या भावना ज्या आहेत त्या इथून पुढं कुणीतरी समजून घेणार आहे अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तसेच ज्यांचं वैवाहिक नात्यामध्ये स्ट्रगल होता, संघर्ष होता, तर त्यामध्ये सुद्धा हॅपीनेस, आनंद येताना दिसून येत आहे. खूप जास्त इथून पुढचं जे लाईफ आहे तुमचं ते खूप जास्त आनंदी असणार आहे, सुखाचं असणार आहे. एक हॅपी फॅमिली, एक आनंदी चौकोनी कुटुंब तुमचं होताना दिसून येत आहे. मे बी काहींच्या जीवनामध्ये काही सेलिब्रेशन, काही गुड न्यूज येताना दिसून येत आहे. त्या गुड न्यूज एखाद्या चाइल्डच्या संदर्भात असतील, किड्स, तुमच्या घरामध्ये किड्सच्या संदर्भात असतील, काही सेलिब्रेशन येत आहे, काही गुड न्यूज येत आहे. तर नक्कीच ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टींची कमतरता आहे त्या सर्व गोष्टी फुलफिल होत आहेत, पूर्ण होत आहेत. आनंद, उत्साह तुमच्याकडे येत आहे. दत्त महाराजांची तुमच्यावरती कृपा आहे, कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. तर हा सर्व आशीर्वाद, हे सर्व ब्लेसिंग्स तुम्हाला मिळावेत यासाठी नक्कीच तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे, तुमच्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे, आई तुळजाभवानीच्या नावाने तुम्हाला कमेंट करायची आहे. कारण की आज मला त्यांची एनर्जी खूप जास्त जाणवली. सो नक्कीच ते अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, तर त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट करायची आहे. डिवाइन एनर्जीज तुमच्या सोबत आहेत, तुमच्या सपोर्टिव्हमध्ये आहेत. आणि हा व्हिडिओ खूप महिलांपर्यंत पोहोचवा, कारण की खूप महिला अशा असतात ते इमोशनली स्वतःला खूप ड्रेन समजतात. त्यांना असं वाटतं आपल्या जीवनामध्ये कोणी नाही आहे, आपल्याला समजून घेणारं कोणी नाही आहे, पण आपल्याला समजून घेणारं आहे, कुणीतरी आहे आणि ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तर नक्कीच काही ज्या गोष्टी आपल्या आसपास असतात त्याकडे लक्ष द्या, निरीक्षण करत राहा आणि ह्या 3D लाईफमध्ये जास्त अडकून राहू नका, कारण तुम्ही इथले नाहीच आहात. सो you R star आणि तुमची जी आत्मा आहे, मास्टर सोल आहे. तर मास्टर सोल इथे काय येतात, तर ते आत्म्याचे अनुभव, शरीराचे अनुभव घ्यायला ही आत्मा इथे येत असते. तर तुम्हाला अनेक नात्यांमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल, ते कार्मिक लेसन्स होते तुमचे, तर ते लेसन्स एक एक पूर्ण करत तुमच्या आत्म्याचा विकास येथे होत आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, कारण की मला आज त्यांची एनर्जी खूप जास्त जाणवली. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना पर्सनॅलिटी हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. Thank you so much.